आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सोयाबीन पिकाला फळधारणा न लागल्यानं शेतकऱ्यांनी घेतली कृषी अधिकारी कार्यालयावर धाव. खरं तर एका दाण्याचे हजार दाणे करण्याची क्षमता ज्या शेतकऱ्यांमध्ये आहे त्याच शेतकऱ्यांच्या जीवावर काही बियाणे कंपन्या उठल्याचं दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मौजे टाकळी, पारसकार, आसलगाव बाजार, खांडवी व इतर काही गावातील शेतकऱ्यांनी फुले किमया बालाजी या सोयाबीन पिकाची लागवड केली होती. मात्र त्या सोयाबीनच्या झाडाला शेंगाच न लागल्यामुळं अनेक शेतकरी हैराण झालेले आहेत. मुळात शेतकरी मोला महागाईची बियाणं आपल्या शेतामध्ये पेरतो, त्यानंतर त्या पिकाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून त्याची प्रचंड अशी मेहनत करून त्यापासून चांगले उत्पन्न काढून दोन पैसे मिळवू अशी अपेक्षा करतो. मात्र या ठिकाणी बोगस बी बियाणे कंपनीमुळे शेतकऱ्याला मरणाचं दारं खुली होताना दिसत आहेत. सदर बाब दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काही शेतकऱ्यांनी व युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी एकत्रित येत शेतातील शेंगा न लागलेले सोयाबीनची झाडं घेऊन तालुका कृषी अधिकारी कार्यालय जळगाव जामोद इथं धाव घेतली. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी जाधव साहेब यांनी शेतकऱ्यांनी आपल्या भावना सांगितल्या की आम्ही सोयाबीनचे बियाणं कर्ज काढून घेऊन त्यांची भरपूर मेहनत करून लहानाची मोठी सुद्धा केली, मात्र आज सोयाबीनच्या झाडांना शेंगाच न लागल्यानं आम्ही जीवन जगायचं तरी कसं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे या विषयात आपण लक्ष घालून संबंधित बियाणे कंपनीचे प्रतिनिधी, कृषी विभागाचे अधिकारी मिळून पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत द्यावी, अन्यथा आम्हा शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागेल, असा इशारा यावेळेस देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव उपस्थित होते.